राज्यातील अल्प आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांसाठी एक एप्रिलपर्यंत मोबाईल ॲप सुरू करण्यात येणार आहे. त्यासाठी राज्य सरकारने कृषी आयुक्तालय आणि चारही कृषी विद्यापीठांना तातडीने काम पूर्ण करण्याचे निर्देश दिले आहेत. या ॲपचं काम दोन टप्प्यात पूर्ण करण्यासाठी जलद कृती गटही राज्य सरकारने स्थापन केला आहे. यामध्ये कृषी आयुक्त आणि चार विद्यापीठातील विस्तार व शिक्षणचे संचालक, बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय आणि ग्रामीण परिवर्तन प्रकल्प म्हणजे स्मार्टचे संचालक आणि नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पचे कृषी विद्यावेत्ता यांचा समावेश आहे. राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना एकाच ठिकाणी सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी एक खिडकी पोर्टल आणि मोबाईल ॲप सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासाठी सरकारनं एक समिती गठीत केली होती. या समितीने राज्य सरकारला अहवाल सादर केला. या अहवालातील शिफारशीनुसार अल्प आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांसाठी एक खिडकी योजना पोर्टल आणि मोबाईल ॲप विकसित करण्यात येणार आहे. मोबाईल ॲप आणि पोर्टलसाठी तीन स्तरावर कृती गट स्थापन करण्यात आले आहेत. पहिल्या स्तरावर कृषी विभाग आणि कृषी विद्यापीठातील अधिकाऱ्यांचा कृती गट आहे. दुसऱ्या स्तरावर कृषी विद्यापीठांसोबत समन्वय कृती गट आहे. तर तिसऱ्या पातळीवर तांत्रिक साहित्य पडताळणी कृती गट स्थापन करण्यात आला आहे. तिन्ही गटांसाठी जबाबदाऱ्या राज्य सरकारने निश्चित केल्या आहेत. कृषी विभागातील कृती गटाकडे विविध विद्यापीठातील माहितीचं संकलन करणे, माहिती आणि तंत्रज्ञानाचा वापर करून नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पातील माहिती घेणे, शेतकऱ्यांना देण्यात येणारी माहिती अचूक आणि त्रुटीरहित करणे, तसेच नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प आणि बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन प्रकल्पाचे ॲप आणि पोर्टल कार्यरत ठेवणे, विस्तार किंवा ए I am एलचा वापर करून प्रतिसादाची तपासणी करणे आदी जबाबदाऱ्या या कृती गटाकडे सोपवण्यात आल्या आहेत. तसेच कृषी विद्यापीठातील गटाकडे Maharashtra कृषी शिक्षण व संशोधन परिषद आणि विद्यापीठाचे समन्वय ठेवून शेतकऱ्यांसाठी तांत्रिकी माहिती संकलित करण्याची जबाबदारी आहे. तर तांत्रिक साहित्य पडताळणी कृती गटाकडे तांत्रिकी माहितीचं वर्गीकरण करणे, त्यासाठी कृषी विद्यापीठ आणि संशोधन संस्थाकडून डिजिटल लायब्ररी, साहित्य संदर्भ, ॲप्स, पोर्टल अशी वर्गवारी करण्याची जबाबदारी आहे. त्यासाठी बारा मार्चपर्यंतची मुदत देण्यात आली आहे. शेतकऱ्यांच्या एक खिडकी योजनेसाठी राज्य सरकारने स्थापन केली समिती. दरम्यान, शेतकऱ्यांना सर्व सुविधा आणि योजनांची माहिती एकाच ठिकाणी उपलब्ध करून देण्यासाठी एक खिडकी योजना आणि ॲप विकसित करण्यात येत असल्याचा राज्य सरकारचा दावा आहे. या ॲप आणि पोर्टलमुळे.